शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय पावसाळी हंगामात ओपनच्या सिमला मिरचीमध्ये करपा, व्हायरस आणि फुलांचं ड्रॉपिंग आपण कशा पद्धतीने थांबवू शकतो त्या संदर्भात व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण एक साधारणतः 20-22 दिवसाच्या अशा या व्हरायटीच्या सिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. सातत्याने लागवडीपासून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मे महिन्यात देखील पाऊस होता, जूनमध्ये देखील पाऊस आहे आणि जूनच्या सुरुवातीला लागवड केलेल्या प्लॉटमध्ये आपण आहोत. आता याच दरम्यान ज्यावेळेस फुलं लागायला सुरुवात होते तिथं व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव, फुटवा मिळत नाही आणि त्या दरम्यान करप्या रोगाचा प्रादुर्भाव, ओला करपा, वरती पानं सडायला सुरुवात होते सातत्याने सुरू असलेल्या पावसामध्ये आणि तिथंच फुलांचं ड्रॉपिंग होतं, डावणी मिल्डू आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव होतो. अशा वेळेस शेतकऱ्यांकडून अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन चुकतं आणि त्या ठिकाणी हे अतिशय महागडं तसं पाहिलं तर पीक आहे, परंतु उत्पन्न देखील तितकंच देऊन जातं. त्यासाठी नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी इथून पुढच्या दिवसामध्ये करपा असेल, त्याचप्रमाणे येणारा व्हायरस असेल, कुठल्या कीटकनाशकांच्या आलटून पालटून फवारण्या गेल्या पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापन काय गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला चांगलं भरघोस उत्पादन मिळवताना उत्पादन खर्च देखील कमी राहिला पाहिजे. त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
अनिल साहेबराव सोदक, सुभाषनगर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
राहणार, Mobile number.
9764456603.
आपण डॉक्टरला किसानला किती दिवसापासून ओळखतो?
6-7 वर्षापासून.
6-7 वर्षापासून.
हो, म्हणजे जेव्हा डॉक्टर किसानचं जे चालू झालं, हा सुरुवात झाली तेव्हापासून लई अनुभव येत गेले.
काय अनुभव आला? हे सुरुवात झाली
पण म्हणजे एकच नंबर.
कांद्यामध्ये काय अनुभव आला?
कांद्यामध्ये सुद्धा खूप मोठा अनुभव आला. जेवढं शेड्यूल दिलं तेवढं पूर्ण केलं. माझे 5 एकरामध्ये 800 क्विंटल कांदे नेले, सगळे 2500-2600 रुपये भावाने गेले.
अरे आणि मला वाटतं 2 का 3 वर्षापूर्वी रोपच जगत नव्हतं तेव्हा,
हा, रोप आपलं रोपाचं शेड्यूल आलं ते पूर्ण केलं, एकही रोपाची काडी गेली नाही.
आणि आता ही सिमला मिरची आहे, म्हणजे तुम्ही सिमला मिरची कधी केली नाही, एक डेअरिंग केली डॉक्टर किसानच्या भरोश्यावर.
नाही नाही, मी पहिल्यांदाच लावली, पण मग तुमच्या डेअरिंगवर लावली तर ती सक्सेस झाली.
आज आजूबाजूला काय परिस्थिती आहे?
अहो तरी पण जशी लावली तसं इतका पाऊस आहे की ते सारखं पाणीच वाहतं, तरी पण म्हणायचंच नाही का एखादं झाड खराब झालं का पान खराब झालं, असा हा विषयच नाही. फुटवा बिटवा खूप जोरात आहे, फुलकळी म्हणजे म्हणायचंच नाही असं बुवा तिला का तिला कांची गोष्ट कमी पडली असं म्हणायचंच नाही.
मोबाईलवर जे वेळापत्रक येतं ते योग्य पद्धतीने येतं,
एकदम पूर्ण वेळापत्रक येतं तेवढं पूर्ण आम्ही फॉलो करतो.
त्याचा फायदा
फायदा 100%.
नक्कीच मित्रांनो. 45-50 दिवसात हा प्लॉट सुरू होईल, त्यावेळेस देखील मी परत एकदा याच प्लॉटवर येऊन व्हिडिओ देईल. बघा, 6-7 वर्षापूर्वी मी जेव्हा म्हणजे अक्षरशः स्वतःहून यायचो आणि त्यांनी तेव्हापासून विश्वास ठेवला आणि आजपर्यंत,
तेव्हा आपले टमाटे होते तेव्हा एका एकरामध्ये 800 कॅरेट टमाटे निघले, सगळे 500-550 रुपयाने गेले.
त्यावेळेस पण प्रतिकूल परिस्थिती होती.
तेव्हा मला आहे ना ती पोखरणारी आळीच आवरत नव्हती.
बरोबर.
तेव्हा तुम्ही सांगितलं फेम मारा म्हणून, एकच फेमचा हात दिला, परत पोखरणारी आळीच आली नाही परत त्याच्यावर.
हां हां, काय मेमरी आहे तुमच्या अजून आठवतं 7 वर्षापूर्वी हे मी औषधाची फवारणी मी सांगितली होती. ठीक आहे मित्रांनो,
कांद्याला सुद्धा माझे कांदे इतक्या पावसाने गेले होते त्या वर्षी, आता ते नाही आपल्या ध्यानात राहिलं काय तारीख होती, काय महिना होता, काय वर्ष होतं, पण तेव्हा वादळ खालतून कर्नाटकहून वादळ आलं तेव्हा कांदे गेले आपले. पण तुम्ही आले, तुम्ही मला 10 26 26 आणि मॅग्नेशियम सल्फेट कांद्याला मारायला लावलं, एकच नंबर कांदे झाले होते तेव्हा बी. तेव्हा हे 5 आणि 6 हजार रुपयाचे भाव सापडले होते आपल्याला.
जेव्हा मित्रांनो प्रतिकूल परिस्थिती असते तेव्हाच बाजारभाव चांगला मिळतो आणि त्याच दरम्यान आपल्याला चांगलं काम करणं. आता आपल्याला 20-22 दिवसापासून चांगल्या पद्धतीने करपा येऊ द्यायचा नाही, प्रिव्हेंटिव्हमध्ये काय फवारण्या करायच्या, कीटकनाशक व्हायरस येऊ नये म्हणून काय करायचं, या सिच्युएशनला जसं फुल लागायला सुरुवात होते, खाली तुम्ही बघत असाल काही ठिकाणी फुलं लागायला सुरुवात झाली, या दरम्यान एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 060 20 500 ग्रॅम बोरान जास्तीत जास्त फुटवा आणि फुलांची संख्या मिळवण्यासाठी ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला प्रिव्हेंटिव्हमध्ये करपा येऊ द्यायचा नाही, डावणी मिल्डू येऊ द्यायचा नाही. त्यासाठी 200 लिटरला मेरिऑन 80 मिली टचअप 500 ग्रॅम हा स्प्रे घेतल्यानंतर 2 दिवस जाऊ द्या. तुम्हाला 24, 25, 26व्या दिवशी कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना सिमोडीस 200 लिटरला 200 मिली, जेणेकरून तुमच्याकडं व्हाईट फ्लाय असेल, पांढरी माशी ज्याला आपण म्हणतो, हिरवा तुडतुडा असेल, सगळे सकिंग पेस्ट असतील, यांच्यामुळं आपल्याकडे व्हायरस येतो, तो येऊ देणार नाही. सिमोडीचा स्प्रे झाला, 2 दिवस जाऊ द्या. 2 दिवसानंतर तुम्हाला झपाट्याने चांगल्या पद्धतीने करप्याचा स्प्रे झाला, कीटकनाशकचा स्प्रे झाला, जमिनीतून हॅपी न्यूज 060 20 बोरान गेलं. परत एकदा पुढचं ॲप्लिकेशन देत असताना एकरी 1 litre platinum power solution Varad फर्टिलायझरचं 4 kilo 10 40 40 या खताची मात्रा हॅपी न्यूज नंतर 8-9 दिवसांनी जर दिली तर फळांची वाढ झपाट्याने मिळेल आणि फळं हे निरोगी कसे राहतील त्यासाठी सिमोडिस नंतर एक 8 दिवसांनी बायोडी, धनकीर्तीचं बायोडी 250 मिली, लिसेंटा 60 ते 70 ग्रॅम असा एक कीटकनाशकचा स्प्रे 8 दिवसाच्या अंतराने दुसरा घ्यायचा आहे. 2 ड्रिपचे ॲप्लिकेशन, मेरियन टचअपचा स्प्रे झाला, पुढचा स्प्रे करपा झांतो, करपा आणि झांतो येऊ नये म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी धनकीर्तीचं स्पॉट किलर 250 मिली, कोसाईड 100 ग्रॅम किंवा 22 3 200 ग्रॅम असा एक स्प्रे करून घ्यायचा आहे. आता तुमची बांधणी झालेली असेल, 40-42 दिवस झालेले असतील, पुढच्या 8-10 दिवसामध्ये प्लॉट तुमचा हाताळायला येईल, प्लॉट सुरू होईल. त्यावेळेस तुम्हाला चांगलं वरतून बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना जर सूर्यप्रकाश असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सूर्यप्रकाश असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फिलिया एकरी 400 मिली किंवा ॲमिस्टार अपटी एकरी 200 मिली असा एक स्प्रे तुम्हाला सूर्यप्रकाश असताना घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक्सपोनस या कीटकनाशकची फवारणी तोडा सुरू व्हायच्या दरम्यान करायची आहे. आणि त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला एकरी 1 लिटर प्लॅटिनम 250 ग्रॅम कॅप कॅडिस 5 किलो 13 0 45 हे ॲप्लिकेशन 45-50 दिवसालाही देऊ शकतात, 15 ते 22 दिवसाच्या दरम्यान देऊ शकतात, जेणेकरून व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव तुमच्याकडे येणार नाही, जास्तीच्या कीटकनाशकांच्या फवारण्या तुम्हाला त्या ठिकाणी करायची गरज येणार नाही. शोधक साहेब, शेवटचा एक प्रश्न विचारतो, टोमॅटो असेल, कांदा असेल, या पिकांमध्ये डॉक्टर किसानचा अनुभव घेऊन आणि डॉक्टर किसानची जोड घेऊन पहिल्यांदा सिमला मिरचीची लागवड तुम्ही केली, 20-22 दिवसामध्ये तर तुम्हाला सक्सेस मिळालाय, पण आपल्याला खरं 70, 80, 90, 100 दिवसाला इथून जेव्हा पिकअप भरेल, पूर्ण पिकअप मार्केटला जाईल, तेव्हा समजायचं का खरंच डॉक्टर किसानची किमया आहे. काय वाटतं का तुम्हाला भरेल पिकअप?
भरल भरल, 100% पिकअप भरल.
पिकअप भरताना
कालच घरी बंधूचा आमचा विषय झाला का 100% पिकअपनच मिरच्या व्हावं लागते.
पिकअपनेच व्हावं लागतील आणि पिकअप भरताना पुढच्या एकच महिन्यात मी या ठिकाणी येऊन सगळ्या शेतकऱ्यांना दूध का दूध पाणी का पाणी हा व्हिडिओ दिल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. सिमला मिरचीमध्ये प्रामुख्याने करपा असेल, डावणी मिल्डू असेल, व्हायरस असेल, या 3 रोगांचा प्रादुर्भाव जर तुम्हाला योग्य वेळी योग्य नियोजन करून रोखता आला आणि अन्नद्रव्य सिस्टमॅटिक पद्धतीने त्या ठिकाणी 3-3 4-4 दिवसाला वेगवेगळं अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्यामध्ये नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, मायक्रोन्यूट्रन्स असतील, काही वेगळ्या ग्रेड असतील, पॉवर सोल्युशन सारखी ग्रेड आहे, हॅपी न्यूज सारखं 06020 सारखे जे खतं आपण देतो त्याचा योग्य वेळी योग्य वापर करून चांगलं भरघोस उत्पादन तुम्ही या मिरचीमध्ये घेऊ शकतात, 100% घेऊ शकतात. याचं उदाहरण 20-22 दिवसात त्यांच्याकडून तुम्ही जाणून घेतलं. खरा प्लॉट सुरू होईल. कांद्यामधलं त्यांची सक्सेस स्टोरी तुम्ही ऐकली, टोमॅटोची ऐकली, त्यावेळेस यूट्यूब चॅनल नव्हता डॉक्टर किसानचा, तेव्हापासून ते जुडले आणि कम्प्लिटली 7 वर्षानंतर त्यांच्या मळ्यामध्ये त्यांच्या शेतात मी आलो आणि खरोखर मला देखील भरून येतंय की 7 वर्षापूर्वी जुडलेला शेतकरी अजूनही डॉक्टर किसानला जोडतोय आणि वेगवेगळ्या पिकांमध्ये प्रयोग करून सक्सेस मिळवतोय. याच्यापेक्षा डॉक्टर किसानला अजून काय पाहिजे? पांडुरंगाच्या चरणी एकच प्रार्थना करतो की आषाढी एकादशी नंतर जेव्हा मी येईल, तुमचा पहिला दुसरा तोडा असेल, पिकअपच भरलेली राहील आणि शेतकऱ्यांसमोर तो व्हिडिओ आपण दिल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला.
अजून एक थोडं बोलायचं होतं.
बोला बोला.
त्या वर्षी डाळिंब होतं ना आपलं, त्यावेळेस तुम्ही डाळिंबाचं प्लग पाहत नव्हते, तरी पण तुम्ही आले.
हा
डाळिंबाला एक ते काहीतरी औषध सांगितलं होतं बघा, 100च ग्रॅम आणायला सांगितलं ती पावडर.
पावडर.
मी नाशिकहून आणली होती त्या खरंगळ्याच्या दुकानमधून.
बर बर, संकल्प बायोटेक ना.
तर मग हा तिकडून मी आणली, तर आपल्या डाळिंबाची साईज काय झाली तुम्ही 600 ते 700 ग्रॅमची साईज झाली होती. पण कोरोनाच्या काळामध्ये 2 वर्षे असे गेले की आपल्याला फळ काढून निघताच नाही आलं, त्याच्यामुळं बाग काढून टाकावं लागलं.
पण वेगवेगळे प्रयोग केले. मला फक्त एवढंच सांगायचं होतं की 7 वर्षापूर्वी जोडलेला शेतकरी आता त्यांनी डाळिंबचा पण अनुभव सांगितला. कांद्यामध्ये रोप जात असताना रोप फोनवर मी औषधं सांगून वाचून दिलं. माझी वाट मोठे की मी सांगत नाही, पण ते जोडून राहिले, 100% विश्वास ठेवला म्हणून आज हे चित्र तुमच्या समोर दिसतंय. म्हणून आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही बघितला. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.